नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण आळूचं फतफतं करत आहोत. त्यासाठी मी 3 जुड्या आळूच्या पानांची घेतलेलं आहे आणि देंडे वगैरे त्याचे साफ करून 4-5 पाण्याने धुवून बारीक कापून घेतले होते मी. आता हे आपण सर्व कुकरला लावून घेऊ. छोटे पानं घेतली होती मी 3 जुड्या आळूचे. आणि हरभऱ्याची डाळ 1.5 तास आधी भिजू घातली होती, ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण कुकरला लावून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून 4 शिट्ट्या करून घेऊ याच्या. आपला कुकर होतोय तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य सांगते. चिंच भिजू घातली होती गरम पाण्यामध्ये, हिंग घेतलेला आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा बेसन घेतलेला आहे. बेसन हा बाइंडिंगचं काम करतो, त्यामुळे बेसन घेतलेलं आहे. आपल्या आळूला चव पण खूप छान येते. आणि वाटण तयार करायचं आहे, त्यासाठी लसूण, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि वाटताना थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला. 1 चमचा जिरे घेतलेले आहे. मी मिक्सरमध्ये वाटलेलं नाही आहे, खूप बारीक होतं आहे, त्यामुळे मला जाडसर हवं होतं, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. आता आपण सर्व टाकून घेऊ. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी. व्यवस्थित ठेचून घेऊ हे सर्व, कोथिंबीर, लसूण. हे बघा तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तोपर्यंत आपला कुकर पण व्यवस्थित झालेला आहे, शिट्ट्या झालेल्या आहेत. हे बघा साईडला काढलेलं आहे मी. व्यवस्थित फेटून घेऊ. डाळ पण मऊसूद अशी शिजलेली आहे हरभऱ्याची. त्याच्यावरती आता बेसन पीठ मिक्स करू आपण. एक जीव करून घेऊ सर्व. गुठळ्या व्यवस्थित फोडून घेऊ बेसनच्या आपण खालीच. झालेला आहे. कढई ठेवलेली होती, तर कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी करणार आहोत. तेल गरम झाले, मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की मग 1 चमचा जिरे टाकूया आपण त्याच्यामध्ये.
शेंगदाणे पण टाकले होते. खरपूस असं तळून घ्यायचे, भाजीमध्ये खूप छान लागतात हे शेंगदाणे. खरपूस असे तळून घेतले की हिंग टाकलेले आहे. त्याच्यामध्ये एक चमचा अर्धा चमचा आपण हळद टाकतोय आणि जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा टाकूया. व्यवस्थित परतून घेऊया मसाला आपला. मसाला परतून झालेला आहे आपला व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आपण जो आळू फेटून ठेवला होता, आळूचा गरगटा, तो टाकूया त्याच्यामध्ये. फोडणी पण छान बसलेली आहे. व्यवस्थित हलवून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण जे चिंचेचा कोळ तो सुद्धा टाकूया. चिंचेचा कोळ जो घेतलेला आहे तो छान भाजी लागते, किंचितशी आंबट आणि तिखट खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तर अत्युत्तम लागते ही. व्यवस्थित रवीच्या साहाय्याने एकजीव करून घेऊ आपण सर्व. हे बघा, व्यवस्थित एकजीव झालेला आहे. ह्याला एक 10 ते 15 मिनिटं आपण शिजून देऊ. हे बघा किती मस्त अशी आळूची आमटी शिजलेली आहे. मस्त सर्विंग प्लेटमध्ये काढलेली आहे. तयार आहे आपल्या आळूची आमटी किंवा आळूचं फतफतं. माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझा हा व्हिडिओ बघितल्यावर धन्यवाद. बाय सगळ्यांना.